बस नाही, काय बोलाल?
नाही, ह्यांची आणि ना कसं पाहिजे, नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. इथे कोणतरी अधिकारी उभे राहिले पाहिजे होते, त्यांनी वेळेमध्ये बस सोडण्या वगैरे, पुढे का ट्रॅफिक अडकलाय याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे होतं. हे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. इतर वेळेला बस तरी असतात, आज तर बसच नाही दिसत आहेत, कारण सगळ्या बसेस ट्रॅफिकमध्ये आहे. आता आमचे जे मित्र लोक आहेत ते पण तिकडून फोन करतात की आम्ही पण अडकलो इकडे ट्रॅफिकमध्ये वगैरे, सगळीकडे कामच चालू आहे, त्याचं काही नाही आहे. मग एवढं सगळं काम करायचं होतं, तर रेल्वे बंद होतं, तर सगळं नियोजन पहिलंच केलं पाहिजे होतं व्यवस्थित. आता याच्यामध्ये सर्वसामान्य खाजगी क्षेत्रातला नोकर आहे त्याचं पूर्णतः नुकसान आहे. गव्हर्नमेंटवाले त्यांना पैसे भेटतील, सगळा पगार देऊन, खाजगी क्षेत्रावाल्यांचं काय आहे, त्यांना काहीच मिळणार नाही.
काय नाव आहे आपलं?
विजय बिल्डर.
हां, तुम्ही किती वेळापासून बसची वाट पाहतात का?
मी जवळजवळ दोन तास झाले इथं प्र अं, बसची वाट पाहत आहे. बस काही येत नाही आहे. आणि प्रशासनाने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की पब्लिकला की बाबा बसेस जादा सोडू, लोकल फेल गेले, लोकल तर Megha Block असल्यामुळे, तर इथं तर काहीच नाही आहे. दोन तास झाले पब्लिक, हे बघा तुम्ही सगळे की दोन तास झाले उभे आहेत. मग हे प्रशासन फेल आहे ना यात, तुम्ही सांगा ना मला. हां, मग आम्ही काय करायचं? जॉबला जायचं नाही का? का प्रशासन आम्हाला भरून देणार आहे का काय?
काय
हां, कुठे गेले अनिल काळे.
काय नाव आहे तुमचं?